नमस्कार सगळ्यांना. चला तर बघा, मी दवाखान्यात देण्यासाठी बाबाला सपक खिचडी बनवते. भाकर हे जास्त काही खायचं नाही, हलकं हलकं जेवण करायचे म्हणून मी चिकट खिचडी करून देत आहे. हे बघा, लसण घेतलाय. लसण असा मोठा मोठाच वाटून घ्यायचा. एक टमाटर, कोथिंबीर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या. आता हे बघा, तांदूळ घेतले, याच्यात मुगाची डाळ मिसळून घेतली. आता मी याला धुवून घेते आणि फोडणी देते. दोन तीन पाण्याने धुवून घेते. कुकर गरम झाले, मी तेल टाकायले. थोड्याशा तिख्या, थोडीशी जिरे टाकायले, लसण टाकायले बघा. लसण तळलाय, आता मिरच्या टाकायला लगेच. बाबाला दवाखान्यात ऍडमिट केलंय, छाती दुखायली म्हणून. पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते बाबाला. टमाटर टाकायला, कोथिंबीर टाकायला, मीठ पण टाकायला थोडंसं, हळद टाकायला बघा.
हे बघा, तांदूळ धुवून ठेवलेत, मी तांदूळ टाकायले. पाणी टाकायले. पाणी जास्त टाकायचं, पेशंटसाठी चिकट करायचे. हं?
रिझर्व्ह बँकेचा कर्ज दिसला. वीस वीस लाख.
डबा हे बांधून दिला, दवाखान्यात गेले आता घेऊन. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये बाबाला पण दाखवते. बाय.